NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. स्वातंत्र्य दिना निमित्त मराठवाडा सांस्कृतिक मंडळचे शारीरिक शिक्षण महाविद्यालयात ध्वजारोहण. छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथील मराठवाडा सांस्कृतिक मंडळचे शारीरिक शिक्षण महाविद्यालयात दिनांक पंधरा ऑगस्ट शुक्रवार रोजी स्वातंत्र्य दिना निमित्त महाविद्यालयात प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर मकरंद जोशी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी मैदान प्रमुख प्राध्यापक Rafiq Siddiqui, doctor Shatrunjay Kote, doctor Kalidas Tadlapurkar, doctor Manik Rathod, doctor Abdul Waheed, doctor Sagar Kulkarni, doctor Muralidhar Rathod, doctor Archana Giri, doctor Manisha Pawar तसेच सर्व प्राध्यापक व कर्मचारी, प्रतिष्ठित नागरिक, विद्यार्थी आदींची उपस्थिती होती. तसेच ध्वजारोहणानंतर सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर कालिदास तादलापूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक कार्यक्रमाच्या मार्फत बीपीएड व एमपीएडच्या विद्यार्थ्यांनी आंतर विद्यापीठ व नॅशनल खेळलेल्या खेळाडूंना प्रमुख पाहुणे आंतरराष्ट्रीय खेळाडू अभय शिंदे यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. तसेच या ध्वजारोहण व संपूर्ण कार्यक्रमाची सर्व तयारी मैदान प्रमुख प्राध्यापक डॉक्टर रफिक सिद्दीकी यांनी केली होते. NAVSURYA NEWS नेटवर्कसाठी औरंगाबाद.
नवनवीन ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.